घरातल्या घरात छान कुरकुरीत अशी भेळ बनवणार आहोत. त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवली व हे मुरमुरे आहेत, हे सॉल्टेड मुरमुरे आहेत. हे थोडेसे हळद आणि मीठ टाकून आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. हे ऑप्शनल आहे, तुम्ही डायरेक्ट मुरमुरे घेतले तरी चालतात, फक्त कुरकुरीत हवेत मुरमुरे, असे सरदलेले नसले पाहिजेत. मीठ टाकले आपण यामध्ये, थोडी हळद टाकून घ्यायची आणि हे 2 मिनिट हे परतून घ्यायचे. यामुळे भेळची टेस्ट छान लागते. हळदीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता.
मुरमुरे
आपले गरम झाले तर गॅस बंद करून घेऊया व एका भांड्यामध्ये हे काढून घेऊया. तर हे हळद आणि मीठ लावून भाजून घेतलेले मुरमुरे एका मुरमुऱ्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे, बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे, स्वच्छ धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची, चिंच खजूर चटणी टाकून घ्यायची याच्यात.
या भांड्यात काढून घेतलेले आहे.
आता ही हिरवी चटणी टाकून घेऊया, किंचित मीठ टाकून घ्या, असं लाल तिखट करू शकता, लाल तिखट बारीक शेव एकदम 0 नंबरची, खारी बुंदी, मिक्स फरसाण, एक 2 ते 3 पाणीपुरीच्या पुन्हा लिंबूतलं बी काढून पिळून घ्यायचं यामध्ये.
बारीक
तर हे सर्व जिन्नस छान शेव वगैरे वापरली, ही फरसाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता.
मिक्स करून घ्यायचे.
यामध्ये जे साहित्य वापरलं यामध्ये खूप जण खारे शेंगदाणे पण वापरतात किंवा मग मसाला शेंगदाणे पण वापरतात, तिखट मीठ लावून तळलेले, ते पण तुम्ही वापरू शकता. एका प्लेटमध्ये ही भेळ काढून घेऊया, जेवढी हवी तेवढी तुम्ही घ्यायची आहे. यामध्ये 3 ते 4 प्लेट सहज तयार होतात हे घेतलेल्या मुरमुऱ्यामध्ये. साधारण हे मोठ्या 2 वाटी मुरमुरे आहेत. ती वरतून थोडी पुन्हा आपल्याला खारी बुंदी टाकून घ्यायची आणि फरसण टाकून घेतले, ते शूट माझं करायचं राहिलं त्यामुळे सांगतेय. बारीक शेव टाकून घ्यायची थोडीशी. मी आता एक डिश ठेवून घेतली आहे कारण ही सर्व खाली सांडते त्यामुळे. ती बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे थोडासा, थोडीशी कोथिंबीर, टोमॅटो टाकून घ्यायचे. तर आहे आपली सर्वांच्या आवडीची चटपटीत अशी चाट बनवूया.
सामोसाची भेळ.
इथे मी एका प्लेटमध्ये 2 सामोसे घेतले, थोडेसे तोडून घ्यायचे हे 2-3 तुम्हाला हवे तसे तुम्ही सामोसे घेऊ शकता. आता यावरती आपण जो पिवळे मटार असतात त्याचा रगडा बनवलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. याची रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे. साधारण हा रगडा आहे, हे जे मटार आहेत ते 7 ते 8 तास भिजवायचे व कुकरला 5 ते 6 शिट्ट्यामध्ये मीठ आणि हळद टाकून थोडेसे उकडून घ्यायचे. तर यावरती हे फेटून घेतलेलं दही टाकून, आता यावरती ही सामोसाची जी चटणी असती ती टाकून घ्यायची, हिरवी चटणी टाकून घ्यायची, बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, खारी बुंदी टाकून घ्यायची, यावरती बारीक शेव टाकून घ्यायची, पुन्हा थोडीशी हिरवी चटणी, लाल चटणी टाकून घ्यायची, थोडीशी कोथिंबीर.
टाकून
आधी तयार आहे आपला सामोसा चाट रेसिपी.